मालगाडीच्या धडकेत वनरक्षकाचा जागीच मृत्यू. चंद्रपूर जिल्ह्यातील घटना. मालगाडीच्या धडकेत वनरक्षक विशाल मंत्रीवार वय सत्तेचाळीस वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास चांदा फोर्ट बाबूपेठ परिसरात घडली. वनरक्षक विशाल मंत्रीवार हे बल्लारशाह वनपरिक्षेत्राअंतर्गत बामणी उपवन तपासणी नाका येथे कार्यरत होते. चंद्रपुरातील बाबूपेठ परिसरात त्यांचे घर आहे. गुरुवारी दाढी करण्यासाठी सलूनमध्ये जातो असे सांगून ते घराबाहेर निघाले. मात्र बराच वेळ होऊनही घरी ते परतले नाही. त्यामुळे नेहमी ये जा का ये जा करणाऱ्या रेल्वे मार्गावर त्यांची शोधाशोध केली असता त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला. या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पंचनामा करण्यात आला. मंत्रीवार हे वनरक्षक व वनपाल संघटनेचे पदाधिकारी होते. त्यांच्या अपघाती मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केले जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी व आप्त परिवार आहे. अशा नवीन नवीन बातम्या बघण्याकरता आमच्या विदर्भ फायर न्यूजला.
Yeah.